उजव्या हातानं वा, उजव्या हातानं. हां हां, तसं देवाला वा उजव्या हातानं वाय. हां, तसं. हां, ओके नाही असतात म्हणत, जय देवा म्हणायचं, पाया पडायचं, जय जय करायचं. आता पाया पडायचं, डोकं टेकवायचं. हां, असं तीनदा पाया पडायचं, असं पडायचं स्वामी समर्थाच्या पाया, असं उजव्या हातानं. हां, तिथं ते टेकून कर ना, असं असं कर ना, असं. हां, कर तीनदा. हां, पड, हां, पड पड, जेजीकडे पाहा. हां, देवाला काय मागशील? तुला काय पाहिजे? मम्मम नाही मागायची, सद्बुद्धी दे म्हणा देवा. ममच पाहिजे का? अगं सद्बुद्धी माग ना. मम पाहिजे? अरे मग माग देवा म्हणा, मम दे म्हणा. हां, कोणती मम पाहिजे? कालची. बर बर बर, जे जी म्हणा मम स्वामी समर्थ महाराज की जय.